की लोकांनी आपल्या पोरांना सांभाळायला पाहिजे. लहान लहान पोरं जे नशा करतात, कोण विकतं, कसं विकतं, कुणाला विकतं, हे सगळं प्रशासनाला माहिती आहे. सगळं यंत्रणा आहे पोलिसांची, प्रशासनाची, म्हणून तरी पण आपण याच्यावर नशावर नियंत्रण करू शकत नाही.
कि नशा Kondhwa में आम होता जा रहा है, लेकिन कोई भी माजी कॉर्पोरेटर ने किसी भी तरह से मेहनत नहीं की ये नशे को यहाँ से निकालने के लिए. मैं आज देखो, यहाँ किताबों की दुकान नहीं मिलेंगी आपको, हर गली में आपको चाय की होटल ज़रूर मिलेगी. किताबों की दुकान यहाँ नहीं चलती, लेकिन चाय की होटल चलती है, टपरी चलती है. आने वाले इलेक्शन में इंशाल्लाह SDPI यहाँ पे प्रमोट कर इलेक्शन लड़ने वाली है. इंशाल्लाह लड़ते हुए पहला काम हमारा यही रहेगा, हम खड्डे नहीं भरेंगे, वो PMC से भरवाएंगे और हम लोग यहाँ से नशे के लोगों को, नशे के धंधे करने वाले लोगों को मार के हकालेंगे इंशाल्लाह.
नशामुक्ती या विषयावर Kondhwa या ठिकाणी जो आहे SDPI social democratic party of इंडियाच्या पदाधिकाऱ्यांनी हडपसर मतदारसंघामध्ये नशामुक्ती रॅलीचं आयोजन केलेलं आहे. आणि याच पार्श्वभूमीवर आपण बघू शकता, माझ्या पाठीमागे वेगवेगळे बॅनर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. कुराण का फरमान है, नशा करना हराम है. इस्लाममध्ये नशा हे वर्जित आहे आणि हराम म्हटलं जातं, तरीसुद्धा मुस्लिम बहुल क्षेत्रामध्ये नशेचा व्यापार खूप मोठ्या प्रमाणावर चालू असल्याचं बघून SDPI पक्षाने या ठिकाणी एक रॅली काढण्यात आलेली आहे नशामुक्त हडपसर मतदारसंघ करण्यासाठी. आपल्यासोबत बोलण्यासाठी SDPI पार्टीचे पदाधिकारी आहे असलम भाई, काय सांगाल, रॅली कशाबद्दल आपण काढताय?
आज आम्ही Kondhwa भागात नशामुक्त रॅली करतोय हडपसर विधानसभातर्फे, सोशल डेमोक्रेटिक पक्षातर्फे. आज समाजात लहान लहान पोरं जे आहे ते मोठमोठे नशे करायला लागले आणि याच्यावर नियंत्रण करण्यासाठी कुणी पाऊल पुढे घ्यायला तयार नाही आहे. त्याच्यासाठी हा मोठा विकल्प घेऊन आम्ही आज समाजात आलो आहे. आणि हे मुस्लिम बहुल इलाका आहे, त्याच्यामुळं त्याच्यात काही कुराणचे आदेश टाकलेले आहे आणि तुम्ही आमचे बाकीचे स्लोगन वगैरे बघू शकता. त्याच्यात पण आम्ही एक मोठं संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे की लोकांनी आपल्या पोरांना सांभाळायला पाहिजे. लहान लहान पोरं जे नशा करतात त्यांना ते व्यसनमुक्त करायला पाहिजे आणि फक्त पोलीस प्रशासनाच्या खांद्यावर सगळे जबाबदारी टाकून चालणार नाही, आपल्याला पण आपल्या मुलांची काळजी घ्यायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट असं आहे की कोण विकतं, कसं विकतं, कुणाला विकतं, हे सगळं प्रशासनाला माहिती आहे. तिथं पण आपलं म्हणजे ते प्रॉब्लेम खूप मोठा आहे. एक खूप मोठा प्रश्न इथं निर्माण होतो की एवढं आपल्याकडं यंत्रणा आहे पोलिसांची, प्रशासनाची, म्हणून तरी पण आपण याच्यावर नशावर नियंत्रण करू शकत नाही. आणि अडाणी पोर्टवर एवढं वेळा हजारो टन ड्रग्स बरामद झाली आहे, तरी त्याची अजून काही चौकशी नाही आणि लोकांमध्ये, भारतीय लोकांना अजून त्याचं काही उत्तर मिळालं नाही.
जसं आपण बोललात की आपण सगळी माहिती प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला दिलेली आहे. यावरून मला एक आता झालेली बॉलिवूडची मूवी याच्यामधला एक सीन आठवतं की एक DCP आहे, ते म्हणतात की जर पोलिसांनी ठरवलं तर ड्रग्स नाही तर इथे बिडी एक सुद्धा बिडी सुद्धा विकू देणार नाही. तर आपल्याला असं वाटतं का कुठेतरी पोलीस प्रशासन किंवा PI जे आहे ते कमी पडत आहे?
नाही नाही, मी पर्टिक्युलर एका PIचं नाही सांगणार, पण ही खरी गोष्ट आहे. पोलीस प्रशासनाने जर ठरवलं की कुठलाही अपराध होणार नाही, तर ते जसं त्या मूवीमध्ये सांगितलं होतं की मंदिरच्या बाहेरची चप्पल सुद्धा चोरीला जाणार नाही, ही खरी गोष्ट आहे. कारण पोलिसांची ताकद आम्ही लॉकडाऊनमध्ये पाहिली आहे. रोडवर कुत्रा सुद्धा यायला घाबरत होता. तर पोलिसांकडे भरपूर ताकद आहे, पण कुठं वापरायची आणि कुठं नाही वापरायची ते स्वतः ठरवतात, ते कायद्याच्या हिशोबाने करत नाही.
जसं आपला जो क्षेत्र आहे जिथून आपण रॅली काढतायत, तर पर्टिक्युलर या एरियामध्ये प्रशासन दुर्लक्ष करतोय इतर भागापेक्षा, पुण्यातल्या इतर भागापेक्षा, असं वाटतं का आपल्याला?
नाही, बघा आता कसं आहे माहितीये का, तुम्ही सदाशिवपेठ वगैरे गेले तर तुम्हाला तिकडे अजिबात कुठल्याही प्रकाराचं व्यसन मिळणार नाही. पण मुस्लिम बहुल इलाका असेल, दलित बहुल इलाका असेल, म्हणजे जे मायनॉरिटी ज्यांना म्हणतात त्या इलाक्यांमध्ये तुम्हाला भरपूर नशेचे पदार्थ मिळणार आणि सगळी फॅसिलिटी तिकडे मिळणार तुम्हाला. हे म्हणजे खूप लाजिरवाणी गोष्ट आहे.
तर आपण प्रशासनाला आणि नागरिकांना काय अपील करू इच्छिता?
आम्ही प्रशासनाला हे सांगणार की तुम्ही तुमचे ताकदची दुरुपयोग करू नका, तुम्ही तुमची ताकदचा खऱ्या अर्थाने उपयोग करा. आणि हे जे कोण लोक नशेचं व्यसन व्यवसाय करत आहे आणि कोणाला विकत आहे आणि कसं विकत आहे सगळं तुम्हाला माहिती असताना तुम्ही त्यांच्यावर गदा घाला आणि लहान लहान येणाऱ्या आपल्या पिढींना वाचवा. हे प्रशासनाला आमचा संदेश आहे आणि नागरिकांना आमचा हे संदेश आहे की आपल्या जवळपास कुठं पण जर व्यसनचं कारोबार होत असेल तर तुम्ही तातडीने पोलिसांना कळवा, नाहीतर आमच्या सोशल डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या ऑफिसमध्ये या, आम्ही त्याच्यावर कारवाई करून घेतो.
जसं आपण बघितलं की नशामुक्तीसाठी एक मोठी रॅली हडपसर मतदारसंघाच्या Kondhwa भागातून काढण्यात आलेली आहे.
ये बहुत अच्छा सवाल है आपका. कोई यहाँ पे फेल है ऐसा नहीं बोल सकते. अगर कोई शुरुआत ट्राई करेगा तो फेल होगा. जो मैं पिछले 2005 से मैं Kondhwa में हूँ, मैं देख रहा हूँ किसी ने कोशिश भी नहीं की. इन्होंने देखा कि नशा Kondhwa में आम होता जा रहा है, लेकिन कोई भी माजी कॉरपोरेटर ने किसी भी तरह से मेहनत नहीं की ये नशे को यहाँ से निकालने के लिए. हालांकि इनके दरवाज़ों के सामने मेडिकल खुले हैं. अगर ऊपर Kondhwa में जाके हम लोग मीठा नगर देखें, अगर हम लोग अशरफ नगर देखें, संडे बाजार अगर देखें, वहाँ खुले तौर पे हाथ बट्टी, ऐसे नशे और बटन, पता नहीं क्या क्या नाम रहते वो सब चीज़ें बिक रही है. इनकी आंखें बंद क्यों हैं? क्या इन्होंने सिर्फ खड्डे भरने का उठाया है क्या? यहाँ बीड़ा उठाया है क्या? खाली खड्डे भरेंगे, वो भी PMC की गाड़ी आती है, PWD की गाड़ी आती है मेंटेनेंस की, उसी को यहाँ पे घुमा के वो लोग खाली खड्डे भरते। अरे मेन खड्डा किधर? हमारे जवानों के दिलों में कर रहे, उनके बॉडी में कर रहे। आज की तारीख में जवान अगर हम लोग सही नहीं रहे, मुसलमान के अगर जवान इसी तरह मरते रहे नशे में, तो मुझे नहीं लगता कि आगे के 10 साल में हम लोग लड़ पाएंगे। अरे लड़े, यहाँ की तारीख में आज देखो, यहाँ किताबों की दुकान नहीं मिलेंगी आपको, हर गली में आपको चाय की होटल जरूर मिलेगी। किताबों की दुकान यहाँ नहीं चलती, लेकिन चाय की होटल चलती है, टपरी चलती है। हर गली में 4 टपरी की जरूरत क्या है? और मैं सुना हूँ कि वो टपरी से 3-3 हज़ार रुपये हफ्ता भी निकलता है, वो हफ्ता कहाँ जाता है मैं नहीं जानता। तो इस चीज़ के ऊपर हम लोग काम कर रहे हैं और आए दिन हम लोग यहाँ के सीनियर PI Patankar साहब को हम लोग रिक्वेस्ट भेजते हैं, व्हाट्सएप पे स्टेटस भेजते हैं, मैसेजेस भेजते हैं कि भाई ये चल रहा है, ये चल रहा है। कुछ पे कार्रवाई होती, कुछ पे कार्रवाई नहीं होती। DCP level तक हमने जाके इस चीज़ों को एस्केलेट किया है, लेकिन ये इतना कारोबार इतना बढ़ चुका है कि इसको निकलने के लिए वक्त लगने वाला है। आने वाले इलेक्शन में इंशाल्लाह SDPI यहाँ पे प्रमोट कर इलेक्शन लड़ने वाली है। इंशाल्लाह लड़ते हुए पहला काम हमारा यही रहेगा, हम खड्डे नहीं भरेंगे, वो PMC से भरवाएंगे और हम लोग यहाँ से नशे के लोगों को, नशे के धंधे करने वाले लोगों को मार के हका लेंगे इंशाल्लाह।
यशस्वी उद्योजकांची गाथा, काय होते त्यांच्या यशाचे रहस्य, काय होते त्यांच्या उद्योग जीवनातील अडचणी, कसे केले त्यांनी त्यावर मात. लवकरच घेऊन येत आहोत अपेक्स मीडिया प्रस्तुत मी उद्योजक, फक्त मी मराठीवर.